नमस्कार, माझं नाव Janardhan Prakash Kale, राहणार आनंदवाडी, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. माझ्याकडे वडिलोपार्जित 10 एकर क्षेत्र असून 10 एकर क्षेत्रावर मकाची लागवड, 5 एकर क्षेत्रावर मकाची लागवड केलेली आहे. मकाची लागवड साधारण 10 एक वर्षापासून करत असताना 3 एक वर्षापासून लष्करी अळीचा मोठा प्रादुर्भाव दिसून आला. तर त्या प्रादुर्भावामध्ये मकाचे पानं खराब होणे, शेंडे खराब होणे, चारा खराब होणे हे दिसत असताना मला मागच्या वर्षी डेलिकेटची माहिती मिळाली. डेलिकेटची माहिती मिळाल्यानंतर आम्ही त्याचं साधारण पहिली फवारणी 10 ते 15 दिवसाच्या दरम्यान केली. पहिल्या 10 ते 15 दिवसाच्या एकरी 100 ml वापर केला. त्यावेळेस असं दिसून आलं की त्याचा जो मक्याचा पोगा आहे तो जोमदार आणि हिरवेगारपणा दिसून आला. त्याच्यानंतर आम्ही दुसरी फवारणी 10 दिवसाच्या अंतराने घेतली. त्यावेळेस पानांची जोमदार वाढ दिसून आली, हिरवेगारपणा आणि कणसांची बी चांगली वाढ दिसून आली. कणसांची वाढ म्हणजे एकदम टोकदार कणस दिसत होते आणि चाऱ्याची बी हिरवेगारपणा चांगला दिसत असताना कणसांचं मधलं ज्यावेळेस खोलून पाहिलं कणसं बी जोमदार आणि दाण्यांना कलर भरपूर दिसून येत होता. त्यावेळेस कळालं का डेलिकेटच्या वापरामुळे चांगलं आपलं पीक जोमदार आल्यामुळे बाजारामध्ये पण ज्यावेळेस मार्केटिंगला नेलं होतं त्यावेळेस डेलिकेटचा वापर केला असल्यामुळे दाण्यांमध्ये चकाकी आणि कलर दिसून आला. याचा परिणाम बाजारभाव म्हणजे बाजारभाव बी चांगले भेटले. याचे डेलिकेटच्या वापरामुळे पिकाची गुणवत्ता आणि सर्व चांगलं दिसून आलं. 2 वेळेस डेलिकेटचा वापर केल्यामुळे मी आनंदित आणि खुश पण आहे. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही पण डेलिकेटचा वापर करावा. धन्यवाद.